हिवाळ्यामध्ये थंडी वाढली की बरेच जण एकच काम करतात, रजाई ओढतात, कधी कधी ती घट्ट गुंडाळतात आणि थेट तोंड झाकून झोपतात. कारण तेव्हाशी कुठे वाटतं की आता मस्त ऊब मिळाली, मस्त झोप लागेल. पण खरं सांगायचं तर हीच सवय आपल्या हेल्थचं शांतपणे नुकसान करत असते आणि आपल्याला कळतही नाही. डॉक्टर सांगतात की हिवाळ्यात तोंड झाकून झोपल्यामुळे आपण स्वतः सोडलेली जी हवा असते ती पुन्हा पुन्हा आत घेतो. यामुळे शरीराला मिळणारा जो ऑक्सिजन आहे तो पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत कमी होतो आणि फुफ्फुसांना ऑक्सिजन घेण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते. याचा परिणाम म्हणजे क्वालिटी झोप होत नाही. यामुळे झोप वारंवार मोडू शकते. म्हणूनच सकाळी उठल्यावरती डोकं कधी कधी जड वाटतं, शरीर थकलेलं वाटू शकतं, डोकेदुखी, चिडचिड, झोप पूर्ण झाली तरी फ्रेश वाटत नाही, कारण रजाईच्या आत हवा फिरतच नाही. उष्णता वाढते, घाम येतो आणि झोप सतत तुटत राहू शकते. दमा, स्लीप ॲपनिया किंवा नाक बंद राहणाऱ्यांसाठी ही सवय अजूनच धोकादायक असल्याचं सांगितलं जातं. लहान बाळांसाठी तर चेहरा झाकून झोपणं जीव घेणंही ठरू शकतं. म्हणून थंडीपासून वाचण्यासाठी चेहरा झाकायलाच हवा असं काय नाही. जड पांघरूण वापरा, खोलीचं टेम्परेचर सेट करा, पण झोपताना तोंड नाक मोकळं ठेवा. तोंडावर पांघरूण घेऊन झोपणाऱ्यांना ही रील पाठवा आणि LagavBattiला फॉलो करा.